नमस्कार अध्यक्ष महोदय, मान्यवर शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो. आज मी तुमच्यासमोर उभा आहे आपल्या देशाच्या इतिहासातील एका झंझावाती व्यक्तिमत्वावर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्यावर भाषण देण्यासाठी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे ज्वलंत वाक्य कोण विसरेल? या एका वाक्यातून संपूर्ण ब्रिटिश सरकार हादरून गेलं होतं. कोण होते टिळक? टिळक म्हणजे केवळ एक व्यक्ती नव्हे, तर एक चळवळ होते. टिळक म्हणजे धाडस, हुशारी आणि असामान्य देशप्रेमाचा संगम. 1856 मध्ये रत्नागिरीत जन्मलेले बाळ गंगाधर टिळक हे लहानपणापासूनच अभ्यासू, आत्मनिर्भर आणि स्पष्टवक्ते होते. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी शिक्षक, पत्रकार, लेखक आणि नेते अशा अनेक भूमिका लीलया पार पाडल्या. स्वातंत्र्यलढ्याचे अग्रदूत. ब्रिटिश राजवटीच्या काळात जेव्हा बहुतेक लोक गप्प होते, तेव्हा टिळकांनी जाहीर घोषणा केली. स्वराज्य हवेच. ते म्हणत, शिक्षण हवे, पण ते राष्ट्रीय विचार देणारे असावे. उत्सव हवे, पण ते समाजाला एकत्र आणणारे असावे. त्यामुळेच त्यांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती सारखे सण सार्वजनिक केले. लोकांनी एकत्र येऊन विचारमंथन करावे, देशभक्ती वाढावी, हाच हेतू होता. केसरी आणि मराठा जनतेचा आवाज. टिळकांनी सुरू केलेले केसरी मराठीतून आणि मराठा इंग्रजीतून हे वर्तमानपत्र म्हणजे तत्कालीन जनतेचा आवाज होते. त्यांच्या लेखांनी ब्रिटिश सरकार हादरलं आणि सामान्य माणूस जागा झाला. तुरुंगवास आणि त्याग. स्वातंत्र्याच्या मागणीसाठी टिळकांना अनेक वेळा तुरुंगात डांबले गेले. पण त्यांची लेखणी थांबली नाही, त्यांची धडपड थांबली नाही. तुरुंगात त्यांनी गीतारहस्य हे महान ग्रंथलेखन पूर्ण केलं. टिळक लोकमान्य झाले. जनतेने त्यांना दिलेला लोकमान्य हा सन्मान त्यांच्या कार्याची साक्ष देतो. लोकांसाठी जीवाची बाजी लावणारा नेता, असा हा खराखुरा लोकमान्य. शेवटची सलामी. 1 ऑगस्ट 1920 रोजी टिळकांनी शेवटचा श्वास घेतला. पण त्यांच्या विचारांचा प्रकाश आजही आपल्या देशाला मार्ग दाखवत आहे. शेवटचे शब्द. आज आपण मोकळ्या आकाशाखाली श्वास घेतो, हे लोकमान्य टिळकांसारख्या योद्ध्यांमुळेच. चला, आपण त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन